यांचा
धिक्कार असो.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सुनील भाऊ अमर रहे.
आरोपींना फाशी आरोपींना फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आरोपींना फाशी
झालीच पाहिजे.
आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पुढाऱ्यांचा, आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पुढाऱ्यांचा. सुनील भाऊ कांबळे यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन सुनील भाऊ कांबळे यांच्या कुटुंबाचं.
झालंच पाहिजे.
सगळे थांबलेले सगळे पुढे या समोर. आपल्याला ताकद दाखवायची समाजाची. अन्याय झालेला आहे आपल्या माणसावरती. रक्ताच्या थारोळ्यात आपला माणूस पडलाय. दिनांक 11 तारीख गुरुवार रात्री 10 ते 10:15च्या दरम्यान मातंग समाज मंदिरासमोर सुनील भाऊ कांबळे यांचं कार्यालय आहे. त्या कार्यालयाच्या समोर गावामध्ये एक छोटासा वाद झाला. त्या वादाशी सुनील भाऊचा काहीही संबंध नाही. हा वाद झाल्यानंतर सुनील भाऊ गाडीत एकटा बसला होता. एकटा बसलेला असताना 4 ते 5 जणांनी येऊन अचानकपणे कोयत्याने, सुरीने, हाताने पहिला वार सुनील भाऊच्या डोक्यात घेतला पाठीमागून, दुसरा वार मानेवर मारलाय, त्याच्या हाताचे तुकडे केले. त्याच्या खाली पडल्यानंतर त्याची भाऊजे, त्याचे घरचे पाया पडते, वाचवा, मारू नका. त्याच्या पोटात हात्या मारलाय, त्याच्या पोटाची आतडी बाहेर काढली. त्याची बहीण, त्याची आई, त्याचं लेकरू रडते. एवढा मोठा अन्याय होतोय. 12:30च्या दरम्यान त्याला पंढरपूरच्या कॉटेजमध्ये मृत घोषित केलाय. 1 वाजता पोलीस तिथं हजर आहे आणि सांगतो FIR दाखल करा. अरे ज्याने त्याला उचललं, ज्याने त्याला तिथं नेलं, ज्याने ते पाहिलं, त्याच्या घरच्याची मानसिकता होती का हे काय घडलं सांगायची? म्हणून आमचा प्रश्न आहे, कुणाला घाई झाली होती एवढी?
कुणाला वाचवण्यासाठी एवढ्या घाईत तुम्ही FIR दाखल केला? आम्ही वारंवार फोनवरून विनंती करत होतो की त्याच्या पत्नीचा, त्याच्या आईचा, त्याच्या रक्ताच्या नात्यातला कोणाचा तरी FIR घ्या. म्हणजे 1 वाजता FIR घ्यायचा, 3:45ला तो दाखल करायचा, पोस्टमार्टम करायचं आणि पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास त्याचा अंत्यविधी उरकायचा. म्हणजे कुठल्याही समाजातल्या गावातल्या माणसातला हे कळायला नाही पाहिजे. तुम्ही बोला, मी सांगतो. ही घटना तिथे घडली. असू द्या, मी घटना सांगतोय, असू द्या, मी घटना सांगतोय, ऐका, ऐका, ऐका.
एक मिनिट, साईडला साईडला जरा.
घटना घडल्यानंतर पोलिसांची घाई चालू होती, लवकर पोस्टमार्टम करा, लवकर घेऊन जावा. हळूहळू समाजातल्या कार्यकर्त्यांना कळायला लागलं. तिथले कार्यकर्ते भांडत होते की आरोपी 2 नाहीत 4 आहेत, आणखीन काही आहेत, अंधारात घडलेली घटना आहे, आम्हाला माहिती नाही. पोलीस 2 पेक्षा जास्त लोकांची नावं घेऊ नका असा दबाव त्याच्या भाऊजाईवर करत होते. त्याची भाऊजाई तो उपस्थित आहे, ती सांगेल. मला विचारायचं की ही घाई कशासाठी? त्याची आई यायच्या, त्याच्या पत्नीला माहिती नाही की माझ्या नवऱ्याच्या शरीराचे तुकडे झाले, माझा नवरा मेला, त्याच्या पत्नीला माहिती नाही. कशाची घाई होती तुम्हाला? पहाटे 4-5 वाजेपर्यंत त्याची आई आणि बहीण यायची असं म्हणून आम्ही लांबवलं. 7 वाजवल्या आणि आम्ही प्रशासनाला सांगितलं त्याच्या आरोपी जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आपण हे प्रेत उचलणार नाही पंढरपुरात. हळूहळू ही घटना तालुक्यात महाराष्ट्रभर पोहोचायला लागली, लोक गोळा व्हायला लागले. 8 वाजता सुनील भाऊची बॉडी आम्हाला समजलं की 2 आरोपींना अटक आहे आणि त्याच्यानंतर आम्ही ती बॉडी घेऊन महूदला आलो. महूदला आल्यानंतर सांगोल्यातले प्रमुख कार्यकर्ते आले, त्यांनी विचारलं की बाकीचे प्रमुख आरोपी कुठे आहेत? जेव्हा रास्ता रोको तिथे झाला तेव्हा प्रशासनाने सांगितलं की आम्ही तिसरा आरोपी अटक केलाय. मला विचारायची घाई कशासाठी? आम्हाला तिथल्या प्रमुख सगळ्याच मंडळींनी मागणी केली की ह्याच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. पोलीस संरक्षणाच्या नावाखाली भला मोठा पिंजरा पोलिसांचा त्या मातंग समाज मंदिराच्या शेजारी उभा केला. ड्रायव्हर गाडी आणून सोडून गेला, त्या गाडीमध्ये पोलीस नाही. आमच्या कार्यकर्त्यांनी व्हिडिओ काढले, व्हिडिओ काढून डीवायएसपीला पाठवले. आम्ही रात्री भेटलो, सांगितलं साहेब त्याच्यामध्ये कुणीही माणूस नाही तुमचा. आम्हालाच वेळात काढण्याचं काम केलं. आम्हाला सांगितलं तुम्ही खोटं बोलताय, माणूस आहे तिथं. दुसऱ्या दिवशीची घटना महत्वाची आहे. सुनील भाऊच्या घरा शेजारी ज्याच्यामुळे भांडण झालं त्याचं कुटुंब तिथं शेजारी राहिलंय. अरे त्याला एवढी मस्ती, त्याच्या बापाने सुनील भाऊच्या पोराला सांगितलं, त्याला शिव्या दिल्या, त्याच्या बायकोला तिथं भांडण केलं. आज मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, जर तिथंच त्याच्या पोराला मारलं गेलं होत असतं तर त्याला जबाबदार कोण होतं? जर तिथं तुमचा पोलीस उपस्थित असता तर हे भांडण झालं असतं का? मग तुम्ही कुणाला वाचवताय, संरक्षण कुणाला देताय? म्हणून पुन्हा परत कार्यकर्ते जमा झाले. पुन्हा 3-3.5 तास मध्ये रास्ता रोको झाला. पाऊस पडत होता. सुनील भाऊ पासून सगळेच त्याच्या कुटुंबातली माणसं रडत होती. पहिला वार सुनील भाऊच्या डोक्यात घातला पाठीमागून, दुसरा वार मानेवर मारलाय, त्याच्या हाताचे तुकडे केले. त्याच्या खाली पडल्यानंतर त्याची भाऊजे त्याचे घरचे पाया पडते, वाचवा, मारू नका. त्याच्या पोटात हात्या मारलाय, त्याच्या पोटाची आतडी बाहेर काढली. त्याची बहीण, त्याची आई, त्याचं लेकरू रडते. एवढा मोठा अन्याय होतोय. 12:30च्या दरम्यान त्याला पंढरपूरच्या कॉटेजमध्ये मृत घोषित केलाय. पोलीस स्टेशन मध्ये सांगितलं की माझ्या नवऱ्यानं सांगितलं होतं, 2 दिवसाखाली माझ्या नवऱ्यानं सांगितलं होतं की ह्याच्यापासून मला धोका आहे. आम्हाला म्हणाले कुठाचे नाव घेऊ नका, परत मग आमचं सहकार्य तुम्हाला होणार नाही. त्याच्यानंतर सांगोलच्या सहकार्याच्या ताकदीनं आम्ही कोर्टामध्ये त्याच्या पत्नीनं सांगितलं की हा मोरके आहे, यानंच आमच्या कुटुंबावर हल्ला केलाय. जज साहेबांनी विचारलं तुम्ही तिथं का नाही सांगितलं? तिने सांगितलं की आम्हाला पोलिसांचं भीती वाटत होती. हे सगळं प्रकरण या तालुक्यातल्या, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावगाड्यातल्या खेड्यापर्यंत, दलित समाजातल्या प्रत्येक मांगाच्या कार्यकर्त्यापर्यंत, आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. हा मोर्चा कशासाठी आहे? कुणाला वाचवायसाठी? कोणता पुढारी ह्याला वाचवायचा प्रयत्न करत होता? माझा त्या पुढाऱ्यालाही सवाल आहे, काय या मांगाच्या लेकरानं, या दलिताच्या लेकरानं तुझं वाटोळं केलं होतं? काय तुला वाटलं का सुनील भाऊनं माझ्या आईवर बलात्कार केला म्हणून तू त्याला, त्याच्या मारेकऱ्याला, त्या सूत्रधाराला वाचवायचा प्रयत्न करतोय?
माझा सवाल आहे, या तालुक्यातला 20 ते 25 हजार संख्येनं असणारा समाज, या महाराष्ट्रातला प्रत्येक दलित समाज, अरे नववा दिवस आहे, तुम्हाला आमच्या सुनील भाऊच्या कुटुंबाला भेटायला लाज वाटते का? लाज वाटते? हा प्रश्न मला तुमच्या माध्यमातून विचारायचा. म्हणून माझी विनंती आहे आपल्या सर्वांना, आपलं मनोगत, आपल्या भावना आपण जरूर व्यक्त करणार आहात, परंतु आज त्यांच्या कुटुंबाची मानसिकता, अरे आम्ही रस्त्यावरती पावसात भिजतोय, त्याचं लेकरू रडतंय, आहे माझ्या पप्पाचा फोटो भिजायला लागला, त्याचं लेकरू रडत होतं, त्याच्या डोळ्यात पाणी होतं. अरे जरा विचार करा, डोळे दाखवून जर तुमच्या पोटातल्या आतड्या काढल्या, तुमच्या लेकराची काय अवस्था झाली असेल, तुमच्या बायकोची काय अवस्था झाली असेल, माझा प्रश्न आहे तुम्हाला. म्हणून माझा आग्रह तुम्हाला आव्हान आहे, जोपर्यंत त्याला अटक होत नाही, कुणी झालं माहित नाही, आमचं रक्त सांडलं तर चालेल, ह्या जागेवर कुणी हलणार नाही, हलणार नाही कुणी इथं. अजून आमचे पुढचे पडल्यानंतर तुम्ही आम्हाला इथे शाणं करणार आहे का? भूमिका जी असेल ते असेल, मरायचंच आहे, तुकडे पुरून मरण्यापेक्षा इथं आम्ही उभं राहून लढून मरून. बाबासाहेबांनी सांगितलं आम्हाला लढा मान्य, रड घाणेरडा. एवढंच बोलतो, धन्यवाद.